माझ्यासोबत अचलपूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार प्रवीणजी तायडे आहेत. मी प्रवीणजी मी Pravin Tayde, माझ्यासोबत प्रवीणजी तायडे आहेत. योगायोगानं आम्ही घटांगले या ठिकाणी थांबलो. समोर एक झाड पडल्याच्या ट्रॅफिक जाम आहे, त्याच्यानं यातला चान्स भेटते नाही भेटत. आज माननीय मुख्यमंत्र्याचा धारणी या ठिकाणी दौरा आहे आणि दौऱ्यासाठी सन्माननीय आमदार साहेब चालले होते. तर मी यातलं योगायोगानं ज्या ठिकाणी चान्स भेटला संधी करा. gavran_90 स्वागत आहे सर. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आणि ज्या पद्धतीने आपण पाहिलं नगराध्यक्ष पदाचा भारतीय जनता पार्टीचा उमेदवार ठरवायला जो वज्रच त्रास झाला ना, तर हा त्रास आणि त्या ठिकाणी जे सिच्युएशन निर्माण झाली ती याच्यावर कोणत्या प्रकारचं तुम्ही कंट्रोलेशन करून हा निर्णय घेतला अभयदादाला तिकीट द्यायचा?
नाही, काय आहे, स्थानिक आमदार म्हटलं की थोडंसं त्याच्या वरिष्ठ त्यांचं हे घेतात, अंदाज घेतात.
हा
आणि मला आता कार्यकर्त्याला निवड म्हणजे तिकीट द्यायची होती, म्हणजे माझ्या माझ्या माझ्यासमोर तुझा मनस्थिती जरी असली परंतु दोघांनी पण काम केलेलं आहे, कुंदन यादव आणि अभय महात्मे यांनी.
हा हा
तर दोघांपैकी कोणाला तरी निवडणं होतं. मग आम्ही मला वरतून ज्या गोष्टी सुचवल्या की तू पहा काय करायचं होतं, तुझ्या तुझ्याशिवाय होणार नाही, म्हणजे अभय महात्म्याला सुद्धा माहिती आहे आणि कुंदन यादवला माहिती आहे. तर अशा परिस्थितीत अभय महात्मे सर्वे पण पाहायला गेले तर सर्वेत जास्त काही असा फरक नाही आहे, म्हणजे तो कव्हर होत झाला असता किंवा होऊ शकला असता, परंतु मागच्या वेळेनं तिकीट अभय महात्म्यांना भेट मिळणार होती, नाही मिळाली, तेव्हाही तसंच होतं.
हा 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 हा
आता यावेळेनं मग त्यांना तिकीट देण्यात आली आणि उमेदवार विजयी होणं भारतीय जनता पार्टीचा बॅनर आणि कमळ हे महत्वाचं ठरतो.
हा हा
त्याच्यामुळं स्वाभाविक आहे कार्यकर्त्याला तिकीट मिळ मिळणार होती, ते मिळाली.
ज्या पद्धतीनं यावेळेस जर आपण पाहिलं की नगर परिषदच्या निवडणुकीत नवीन नवीन चेहरे दिले गेले आणि त्या चेहऱ्यापेक्षा एक गोष्ट जे प्रकर्षाने जाणवली की भारतीय जनता पार्टीनं असे काही उमेदवार दिले की वज्जर गरीब आहेत, फारच गरीब आहेत, त्या उमेदवाराला तुम्ही संधी दिली. याशिवाय मला लय तरुण पोट्टे बी म्हणजे न ज्याचे लग्न होईल नाहीत असे तरुणाला संधी दिली आहे. येणाऱ्या कालखंडात नगर परिषदचा जो आपला मोठो ठरला आहे या तरुण पोरीच्या चेहऱ्याच्या माध्यमातून आपल्याला साध्य करायचा आहे काय?
हे बघा, गेल्या पंचवीस वर्षात ज्या पद्धतीनं विकास व्हायला पाहिजे होता अचलपूर शहराचा, अचलपूर शहर हे जवळपास एक लाख मतदार नसलेलं शहर आहे आणि जुनं शहर आहे.
हा हा हा
अचलपूरचा जो भाग आहे हा जुना जुना शहर जुना भाग आहे, जुना म्हणजे परकोटाच्या आतमध्ये, आणि इकडे नवीन परतवाडा नवीन वसलेला आहे.
हा हो, आता परकोटाच्या अंदर हा हा
परंतु परतवाड्याचंही फार असं काही डेव्हलपमेंट झालेली नाही आहे. तुम्ही पेन्शनपुऱ्यात जा, तुम्ही बुंदेल ह्या सगळ्या, आणि इकडे बुंदेलपुऱ्यात जा, सरमसपूर सरमसपुऱ्यात जा, गांधीपुलाच्या भाग घ्या, पाण्याची व्यवस्था बिकट आहे, रस्ते नाही आहे, त्याच्यानंतर नाल्याचं हे नाही आहे, ड्रेनेज सिस्टीम अजून व्हायची आहे.
सरमसपुरा आला, सुलतानपुरा झाला, रायपुरा झाला, हो.
गेल्या वीस वर्षात या गोष्टी कधी झालेल्या नाही आणि जुन्या लोकांच्या आशीर्वादानंच नवीन लोकांना तिकिटा मिळालेल्या आहे.
हम्म.
जुने म्हणजे नवीन लोक जे आहेत आता, तुम्ही तुम्ही जे म्हणता जे गरीब आहे, ते खरोखर गरीब परिस्थितीतल्या कोणी वेटर आहे, कोणी मजुरी करणारे आहे, अशा लोकांना तिकीट दिलेलं दिलेलं आहे की जे कोरी पाटी आहे आणि ते काहीतरी करू शकतात, ज्यांना करायची इच्छा आहे, तर अशा लोकांना तिकीट दिलेलं आहे.
नवीन न्यू जनरेशन, हा हो
आणि मागच्या वर्ष वर्ष मागच्या टर्मला ज्यांना जे सेकंड नंबरवर होते त्यांना सुद्धा तिकीट दिलेलं आहे आणि जे मागच्या वेळी चांगल्या पद्धतीनं नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे त्यांना सुद्धा तिकीट दिलेली आहे.
हा. एक प्रश्न असा की त्या दिवशी अमरावती जिल्ह्याच्या माजी खासदार तथा भारतीय जनता पार्टीच्या नेत्या नवनीत राणा याच्यासोबत मी ऑन कॅमेरा मुलाखत झाली. बोलताना त्यांनी सांगितलं एक सिच्युएशन निर्माण झाली आहे, एकीकडे युवा स्वाभिमान आणि भारतीय जनता पार्टी लोकसभा असो विधानसभा असो खांद्याला खांदा लावून काम करते, पण या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत काही ठिकाणी युवा स्वाभिमानच्या कार्यकर्त्यांनी फॉर्म भरला आणि एक जबाबदार व्यक्ती म्हणून नवनीत राणाताईने हे सांगितलं की बाबा भारतीय जनता पार्टीला मतदान द्या. असं वाटत नाही का की जे सिच्युएशन क्रिएट झाली त्याच्यावर आपल्याला काहीतरी समन्वयानं मार्ग काढता आला पाहिजे होता? कारण तेही पोळीनं काम केलं, युवा स्वाभिमानवाल्यानं काम केलं आणि विथ बीजेपीचंही काम तर एफर्ट जबरदस्त आहे.
हे बघा, काही ठिकाणी त्यांचे काही जे कॅन्डिडेट्स आहेत ते आम्ही चार पाच लोकांना संधी दिलेली आहे कमळावरती.
ना हा
मग हा प्रश्न उरला नव्हता, परंतु कसं असते, भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक प्रभागात पाच ते सहा लोक तिकीट मागत होते, तिकीट एकालाच मिळणार होतं आणि अ आणि ब मध्ये समजा दोन कॅन्डिडेट, परंतु तिथे संख्या बाराची, दहाची, नऊची अशी संख्या होती तिकीट मागणाऱ्यांची, दोन तिकिटांसाठी दहा बारा लोक.
हा हा हा
अशा परिस्थितीत दोन जणांना तिकीट मिळणार. मग अशा परिस्थितीत कुणाला जरी म्हणजे कुठं जरी उभं राहायची इच्छा तीव्र प्रखर आहे, त्याच्यामुळं युवा स्वाभिमान एक ऑप्शन म्हणून त्यांनी ते तिकीट दिले असेल.
हम्म हा
परंतु लोक कमळ बघतात, लोक नरेंद्रजी मोदींचा विकास बघतात, लोक देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा विकास बघतात, लोक त्यांचा प्रतिनिधी म्हणून आमदार भारतीय जनता पार्टीचा मला बघतात आणि त्याच्यानंतर मग त्याच प्रकारची नगर परिषद असली पाहिजे, त्याच प्रकारच्या त्याच विचाराची नगर परिषद आणि त्याच विचाराचे नगरसेवक सुद्धा असले पाहिजे.
हा हम्म.
म्हणून लोकांना काही सांगायची गरज नाही, लोक सुज्ञ आहेत, लोक आपली जे कामगिरी आहे ते चोखरित्या बजावतील अशी मला आशा आहे.
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक निवडणूक आहे आता, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार याशिवाय नगरसेवकाचे उमेदवार तुमचे आज तयार आहेत. ते एक नागरिक आहे, तुमचं कोणतं आव्हान आहे धुळ्या शहराचा की जास्तीत जास्त संख्येनं तुमचे प्रतिनिधी नगरपालिकेमध्ये गेले पाहिजे?
मला एकच म्हणायचं आहे की नवीन लोकांनी जरी दिले असेल तर लोकांना त्यांना संधी द्यावी काम करण्याची.
हा हा
हे काम करण्यासाठी इच्छुक आहे, उत्सुक आहे आणि प्रामाणिक आहे, त्याच्यामुळं त्यांना सुद्धा जास्तीत जास्त संख्येने निवडून सभागृहात पाठवा पाठवावं लागेल.
हम्म हा
असं मी लोकांना नम्र विनंती, नम्र आवाहन करतो, जेणेकरून अध्यक्ष जर दोन्ही इकडले चांदूर बाजार आणि अचलपूरचे दोन्ही अध्यक्ष निवडून येणारच आहेत, परंतु त्यांच्या सोबतीला, त्यांच्या दिमतीला ठराव पास करण्यासाठी, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रभागात विकास करण्यासाठी त्यांचे प्रतिनिधी म्हणून, कवच म्हणून, सुरक्षा म्हणून आणि हे म्हणून सहकारी म्हणून त्यांना सुद्धा निवडून द्यावं, जेणेकरून नगरपालिकेचा चांगल्या पद्धतीचा आणि मोठ्या प्रमाणात विकास करता येईल.
हा, हा, तर हे होते अचलपूरचे सन्माननीय आमदार प्रवीणजी तायडे. एक दिलखुलास मुलाखत ज्या भेट ठिकाणी जागा भेटली त्या ठिकाणी आम्ही लोकांच्या सोबत चर्चा करायचा प्रयत्न करतो, लोकल त्याचे वेगवेगळे प्रश्न विचारायचा प्रयत्न करतो. एक सर्वात महत्त्वपूर्ण जो प्रश्न होता तो प्रश्न आज क्लिअरिफिकेशन दिलं. मला वाटतं पहिल्यांदा ऑन कॅमेरा मीडिया समोर तुम्ही एक वक्तव्य केलं आहे की नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारासाठी ज्या वेळेस तिकीट वाटवायच्या वेळेस स्वतः आमदार साहेबाला द्विधा अवस्था निर्माण झाली, पालकमंत्री साहेबाला द्विधा अवस्था निर्माण निर्माण झाली, पण त्या सिच्युएशनवर जनाधाराचा आधार घेत त्या ठिकाणी आम्ही तिकीट दिला. येणाऱ्या कालखंडात चांदूर बाजार झाली, अचलपूर झाली, दोन्ही ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा झेंडा नगरपालिकेवर फडकेल. याशिवाय त्यांनी बोलताना सांगितलं की एकदम सर्वसाधारण कुटुंबातले पोरं आणि याशिवाय जे तरुण तरुण पोरं याच्या चेहऱ्याला सुद्धा आम्ही उमेदवार दिला. सर, खूप खूप शुभेच्छा. Gavran ninety सोबत तुम्ही संपर्क केला आणि येणाऱ्या वाटचालीसाठी नगरपालिकेसाठी तुम्हाला सुद्धा खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. तुम्हाला पण शुभेच्छा. धन्यवाद.
ओके.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार.